नमस्कार, आपण पाहू शकताय सहासष्टवी Maharashtra kesari kusti स्पर्धा कर्जत जामखेड या ठिकाणी पार पडणार आहे.
Maharashtra kesari कुस्ती स्पर्धेच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे पदाधिकारी, सर्व पैलवान मंडळी, कर्जत जामखेडहून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व पैलवान मंडळी यांचं मी कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं, आमदार रोहितदादा पवार मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत व मनापासून आभार मानतो.
दिनांक सव्वीस मार्च ते तीस मार्च या पाच दिवसाच्या कालावधीत या ठिकाणी ही कुस्ती स्पर्धा पार पडणार आहे. आणि या कुस्ती स्पर्धेचं आज मातीपूजन या ठिकाणी आज झालेलं आहे. या कुस्ती स्पर्धेचं आयोजन आमदार रोहितदादा पवार यांच्या संयुक्त विद्यमानाने होणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मार्गदर्शनाखाली ही कुस्ती होणार आहे.
आणि हा कार्यक्रम यासाठी
आपण पाहू शकताय मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम भूमिपूजनचा पार पडलेला आहे आणि भव्य दिव्य असं या ठिकाणी हे या ठिकाणी स्टेज मैदान उभारण्यात येणार आहे.
अशोकराव जाधव, तालुका पुणे यांचा सन्मान केला जातो. त्यानंतर ईश्वर पैलवान वस्ताद यांचा सन्मान केला जाईल. त्याला स्वीकार आपण करावा.
आपण पाहू शकताय की आज या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आमदार रोहितदादा पवार तसेच काकासाहेब पवार, अमोलजी बराटे, दत्ताभाऊ गायकवाड असे कुस्ती क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मातीपूजनचा कार्यक्रम कर्जत या
सर्वांना विनंती आहे, नाश्ता केल्याशिवाय कुणीही पाहुण्यांनी जाऊ नये.
माईक सगळे बंद करा आता, माईक बंद करा.
ठिकाणी पार पडलेला आहे.
आमचे बंधू आलेले आहेत, माईक बंद करा.
आपण पाहू शकता हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आपण मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू की या साईडला जे स्टेज बांधण्यात येणार आहे त्याचं काम चालू झालेलं आहे. भव्य दिव्य अशी Maharashtra kesari kusti स्पर्धा कर्जत जामखेड कर्जत या शहरात पार पडणार आहे. धन्यवाद मित्रांनो.